नमस्कार, दैनिक mumbai tarun bharat MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरा आहे साक्षात सावंत. आता आपण पालघर जिल्ह्यामध्ये आहोत. पालघर या ठिकाणी आज जगातील दहाव्या क्रमांकाच्या आणि राज्यातील सर्वात मोठ्या अशा वाढवण बंदर प्रकल्पाची पायाभरणी देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते होते आहे. या कार्यक्रमास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह राज्यातील प्रमुख मंत्री, नेते यांची देखील उपस्थिती आहे. या कार्यक्रमास पालघर जिल्ह्यासह आजूबाजूच्या परिसरातील स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. तब्बल शहात्तर हजार कोटी रुपयांच्या या प्रकल्पातून राज्यातील सागरी पायाभूत सुविधांना मोठं बळ मिळणार आहे. यासह राज्यामध्ये या प्रकल्पामुळे तब्बल बारा लाखांहून अधिक रोजगार निर्माण होतील अशी आशा देखील केंद्र सरकारला आहे. स्थानिकांना मोठ्या प्रमाणावर या प्रकल्पामध्ये सामावून घेतलं जाणार आहे. स्थानिकांना रोजगार देण्यासाठी देखील या प्रकल्पामध्ये विविध उपाययोजना करण्यात येत आहे. नुकतंच जे एन पी एच्या माध्यमातून एका व्हॉट्सअप चॅटबॉटचं देखील उद्घाटन करण्यात आलं होतं. या चॅटबॉटच्या माध्यमातून स्थानिकांना कौशल्य विकासासंबंधित प्रशिक्षण देण्यासाठी नोंदणी करण्याचं देखील आवाहन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्रात फक्त दोनच मोठी बंदरं आहेत, जसे की मुंबई बंदर आणि जवाहरलाल नेहरू बंदर म्हणजेच जे एन पी ए. मात्र गेल्या काही दशकांपासून मुंबई आणि आसपासच्या शहरातील विकासामुळे तसेच बंदरातील मर्यादित खोलीमुळे मालवाहतूक करण्यामध्ये अडथळा येतोय. ही बंदरं फक्त लहान जहाजांनाच बर्थ करण्यास परवानगी देतात. मात्र मुंबईच्या उत्तरेकडील वाढवण येथील अरबी किनारा नवीन बंदराच्या विकासासाठी सर्वात योग्य आणि आदर्श आहे, जेथे सुमारे साडेचार नॉटिकल मैल अंतरावर वीस मीटर नैसर्गिक खोली उपलब्ध आहे. हे स्थान राष्ट्रीय रेल्वे ग्रीडपासून सुमारे दहा किलोमीटर आणि नॅशनल हायवे आठपासून केवळ पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. प्रस्तावित वाढवण बंदर डहाणूजवळ महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर पालघर जिल्ह्याला आणि मुंबईपासून दीडशे किलोमीटर अंतरावर तर नाशिकहूनही दीडशे किलोमीटर अंतरावर आहे. वाढवण बंदर प्रकल्प हा बंदर वाहतूक आणि जलमार्ग मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकारचा खाजगी क्षेत्रातील भागीदारांच्या सक्रिय सहभागासह संयुक्त उपक्रम आहे. हे बंदर टप्प्याटप्प्याने कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. पहिला टप्पा दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होणार आहे. वाढवण बंदर प्रकल्पामध्ये शाश्वत विकास पद्धतींचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामध्ये पर्यावरणीय प्रभाव कमी करणे, कठोर पर्यावरणीय मानकांचे पालन करणे यावर भर देण्यात आला आहे. एकदा हे बंदर कार्यान्वित झाल्यानंतर भारताची सागरी कनेक्टिव्हिटी वाढवेल आणि जागतिक व्यापार केंद्र म्हणून भारताचं स्थान आणखी मजबूत होईल. वाढवण बंदर खोल समुद्रात असल्यानं या बंदरासाठी कोणतंही भूसंपादन होणार नाही. समुद्राच्या भरती ओहोटी क्षेत्रावरील जमिनीवर भराव करून बंदराचा विकास केला जाईल.
घरांच्या किंवा गावाच्या स्थलांतरणाची आणि पुनर्वसनाची देखील कोणतीही आवश्यकता येथे भासणार नाही. स्थानिकही आहे त्या गावातच राहतील. तसेच बंदराशी संबंधित वाहतुकीसाठी स्वतंत्र रेल्वे आणि रस्ते मार्ग असतील, ज्यामुळे स्थानिक आणि विद्यमान रस्त्यांवर बंदरांशी संबंधित वाहतुकीचा कोणताही ताण किंवा अडथळा येणार नाही. मात्र तरी देखील या भागात स्थानिकांचा या प्रकल्पाला विरोध होताना दिसतोय. या प्रकल्पाचे उद्दिष्ट जागतिक दर्जाचे सागरी प्रवेशद्वार स्थापन करणे आहे, जे मोठ्या कंटेनर जहाजांच्या आवश्यकता पूर्ण करून आवश्यक तेवढी तटीय खोली पुरवून महाकाय मालवाहू जहाजांना सामावून घेऊन देशाच्या सागरी व्यापाराला आणि आर्थिक विकासाला चालना देतील. या प्रकल्पातून तब्बल बारा लाखांहून अधिक रोजगारांची निर्मिती होईल. यामध्ये प्रामुख्याने स्थानिकांना प्राधान्य देण्यात येईल, असा विश्वास राज्य आणि केंद्र सरकारनं व्यक्त केला आहे.
तब्बल शहात्तर हजार कोटींहून अधिक किमतीच्या या प्रकल्पामुळे बारा लाखांहून अधिक रोजगारांची निर्मिती होईल अशी आशा आहे. या प्रकल्पामुळे महाराष्ट्राच्या आर्थिक आणि सामाजिक स्थितीवर देखील मोठा प्रभाव पडणार आहे. या बंदरामुळे महाराष्ट्रासह भारताची सागरी क्षमता वाढणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.